आज आपल्याकडे चर्चेसाठी एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांना ऐकल्यावर एकतर तुम्ही त्यांना डोक्यावर घ्याल किंवा अ, थेट शिव्या द्याल. तिसरा कोणताही पर्याय नाही. त्यांचं नाव आहे डॅन पेना आणि आज आपण त्यांच्या एका भाषणाचं विश्लेषण करणार आहोत. यांचं बोलणं म्हणजे कसं सांगू, जणू काही कानाखाली मारण्यासारखं आहे. एकदम थेट, रोखठोक आणि अनेकांसाठी धक्कादायक. त्यांचा दावा आहे की ते लोकांना यशस्वी बनवतात, पण त्यासाठी ते लोकांना त्यांच्या कम्फर्ट झोनमधून अक्षरशः फरफटत बाहेर काढतात.
बरोबर, आणि म्हणूनच ते इतके वादग्रस्त आहेत. आज आपण त्यांच्या विचारसरणीच्या मुळाशी जाणार आहोत. म्हणजे यश मिळवण्यासाठी पश्चातापाची भीती कशी वापरायची, तुमची संगत तुमचं भविष्य कसं ठरवते आणि आधुनिक समाजाला ते इतकं का झोडपून काढतात, या सगळ्याचा आपण अम, सखोल आढावा घेऊ. हे फक्त ऐकून सोडून देण्यासारखं नाही, तर यावर विचार करायला लावणार आहे की नाही?
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या पश्चातापांपासून, कारण त्यांच्या मते सगळा खेळ इथूनच सुरू होतो. ते त्यांच्या तीन मोठ्या चुकांबद्दल सांगतात. एक म्हणजे व्हिएतनाम युद्धाच्या काळात सैन्यात असूनही प्रत्यक्ष लढाईत भाग न घेऊ शकणं.
हम्म.
दुसरी, त्यांच्या आईच्या मृत्यूच्या आदल्या दिवशी ते तिच्यावर ओरडले होते. आणि तिसरी, जी कदाचित आपल्या सगळ्यांना लागू होते, ती म्हणजे त्यांनी आयुष्यात पुरेशी मोठी ध्येय ठेवली नाहीत.
आणि याच तिसऱ्या पश्चातापात त्यांच्या संपूर्ण तत्त्वज्ञानाचा सार दडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या मते आयुष्याच्या शेवटी आपल्याला आपण काय केलं याचं दुःख होत नाही, तर काय नाही केलं याचं होतं.
मी करू शकले असते, करायला हवं होतं, ही भावना.
अगदी बरोबर. ही भावना माणसाला आतून पोखरते आणि हीच भीती त्यांच्या विचारसरणीला ऊर्जा देते. म्हणूनच ते म्हणतात की जर तुम्ही सुवर्णपदक जिंकण्यासाठी मैदानात उतरत नसाल, तर माझा आणि तुमचा वेळ वाया घालू नका.
बापरे!
त्यांच्यासाठी फक्त जिंकणं महत्वाचं आहे, सहभागी होणं नाही.
ही विचारसरणीच मुळात अनेक लोकांना पचनी पडणार नाही, हो ना? पण ह्या पश्चातापाच्या भीतीतून ते पुढच्या मुद्द्याकडे येतात, जो मला खूपच म्हणजे खूप रंजक वाटतो. तुमचे मित्र मला दाखवा आणि मी तुमचं भविष्य सांगेन. हे वाक्य आपण अनेकदा ऐकलं आहे, पण पेना याला एका वेगळ्याच पातळीवर नेतात.
अगदी बरोबर. त्यांच्यासाठी हे फक्त एक सुविचार नाहीये, हा यशाचा एक नियम आहे. त्यांच्या मते तुमची संगत ही केवळ भावनिक आधारासाठी नसते, तर ती तुमच्या महत्वाकांक्षेची सरासरी ठरवते. म्हणजे जर तुमचे जवळचे पाच मित्र वर्षाला पाच लाख रुपये कमवत असतील, तर तुम्ही सहावे असाल. जर ते कम्फर्ट झोनमध्ये राहत असतील, तर नकळतपणे तुम्हीही तिथेच राहणार.
म्हणजे त्यांच्या जगात चिल करणं किंवा हँगआउट करणं याला काहीच स्थान नाही का? मित्र फक्त ध्येय गाठण्यासाठीच बनवायचे. हे थोडं विचित्र नाही वाटत?
त्यांच्या दृष्टिकोनातून हे अजिबात विचित्र नाही. ते Bill Gates, Steve Jobs, Warren Buffett यांची उदाहरणं देतात. ते म्हणतात की हे लोक उगाच कुणासोबतही गोल्फ खेळत नाहीत किंवा जेवायला जात नाहीत. त्यांच्या प्रत्येक कृतीमागे, प्रत्येक भेटीमागे एक हेतू असतो.
हम्म.
त्यांच्यासाठी वेळ हीच सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. आणि ते एक बोचरा प्रश्न विचारतात, तुमची मुलं तुमच्या दोन बेस्ट फ्रेंडसारखी व्हावीत असं तुम्हाला वाटतं का? आणि ते स्वतःच उत्तर देतात, बहुतेकदा नाही. याचा अर्थ आपण अशा लोकांसोबत वेळ घालवत आहोत ज्यांच्यासारखं बनण्याची आपली इच्छा नाही.
हा विचारच धक्कादायक आहे. आणि याच मुद्द्याला जोडून ते दिसण्यावर आणि प्रतिमेवर खूप भर देतात. ते म्हणतात, तुमच्या देशाच्या अध्यक्षांसारखे कपडे घाला. यामागचा त्यांचा विचार काय आहे?
यामागे एक मनःशास्त्रीय कारण आहे. तुम्ही जे बनायचं आहे तसं आधी दिसायला आणि वागायला लागा. याला ॲक्ट ॲज if म्हणतात. जेव्हा तुम्ही यशस्वी लोकांसारखे कपडे घालता तेव्हा लोक तुमच्याकडे गांभीर्याने पाहतात. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःकडे गांभीर्याने पाहू लागता.
अच्छा.
तुमची देहबोली बदलते, तुमचा आत्मविश्वास वाढतो. त्यांच्या मते यश मिळवण्याआधीच तुम्ही आतून आणि बाहेरून यशस्वी असलं पाहिजे. तुमची प्रतिमा तुमच्या महत्त्वाकांक्षेचा प्रतिबिंब असली पाहिजे.
ठीक आहे, म्हणजे आधी पश्चातापाची भीती, मग योग्य संगत आणि त्यानंतर यशस्वी लोकांसारखं वागणं. पण या सगळ्याचा पाया काय? पेना यांच्या मते मोठं यश मिळवण्यासाठी सगळ्यात आधी काय लागतं?
आत्मविश्वास, ज्याला ते सेल्फ एस्टीम म्हणतात, म्हणजे स्वतःबद्दलचा निरपेक्ष आदर. आणि इथेच ते सगळ्यात मोठा बॉम्ब टाकतात. ते म्हणतात, तुमच्यातल्या बहुतेकांमध्ये तो नाही, कारण तुमच्या आईवडिलांनी तुमची वाट लावली आहे.
थांबा, हे हे ऐकायला कितीतरी टोकाचं आणि अन्यायकारक वाटतं. म्हणजे प्रत्येक आईवडील मुद्दाम असं करतात का? ते तर आपल्या मुलांचं भलंच चिंतत असतात ना.
नक्कीच. आणि पेना यांनाही तेच म्हणायचं आहे. त्यांचा रोख पालकांच्या हेतूवर नाही, तर त्यांच्या नकळत होणाऱ्या कृतींवर आहे. त्यांच्या मते बहुतेक पालकांना मुलांमध्ये आत्मविश्वास कसा निर्माण करायचा हेच माहीत नसतं.
हम्म.
पालक स्वतःच्या अपयशातून आणि भीतीतून मुलांना सुरक्षित सल्ले देतात. जास्त मोठी स्वप्न बघू नकोस, पडशील, आपल्याला ते जमणार नाही, चार लोक काय म्हणतील याचा विचार कर. हे सल्ले नकळतपणे मुलांच्या पंखांना छाटण्यासारखे असतात.
म्हणजे ते असं म्हणत आहेत की पालक स्वतःच्या मर्यादा मुलांवर लादतात.
अगदी अचूक. पेना यांच्या मते आत्मविश्वास म्हणजे तुमच्या आतला थर्मोस्टॅट. जर तो लहानपणीच कमी तापमानावर सेट केला गेला असेल तर तुमच्यासमोर कितीही मोठी संधी आली तरी तुम्ही स्वतःला पूर्ण क्षमतेने वापरू देणार नाही. आणि हा थर्मोस्टॅट नकळतपणे पालक सेट करतात.
आणि याच आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे मग लोक इतरांचा विचार करत बसतात आणि जोखीम पत्करायला घाबरतात.
बरोबर, अगदी बरोबर.
तर मग यावर उपाय काय? जर तुमचा पायाच कमकुवत असेल तर त्यावर इमारत कशी बांधायची? आणि याच कृतीबद्दल त्यांचा विचार तर अ, अधिकच टोकाचे आहेत. म्हणजे फक्त आत्मविश्वास असून भागत नाही, तर तो सिद्ध करण्यासाठी त्यांनी सांगितलेल्या पद्धती अक्षरशः अविश्वसनीय आहेत.
हो, कारण त्यांच्या मते आत्मविश्वास हा विचारांनी नाही तर कृतीने तयार होतो. तुम्ही जेव्हा अशक्य वाटणारी गोष्ट करून दाखवता तेव्हा तुमचा स्वतःवरचा विश्वास वाढतो. म्हणूनच ते अत्यंत टोकाच्या कार्यपद्धती सांगतात.
जसं की ऑफिसमध्ये सर्वात आधी या आणि सर्वात शेवटी निघा. ते त्यांच्या मुलीचं उदाहरण देतात, जिच्या बॉसने तिला सकाळी पाच वाजता आणि रात्री अकरा पंधरा वाजता ऑफिसमध्ये असल्याचं पाहिलं.
बापरे! ऑफिसमध्ये सकाळी पाचला येऊन रात्री अकराला जाणं, हे ऐकताना वर्क लाईफ बॅलन्स या संकल्पनेची थट्टा केल्यासारखं वाटतंय. अशाने माणूस शारीरिक आणि मानसिकरित्या खचून जाणार नाही का?
साठी यश हे एक ऑब्सेशन आहे, एक झपाटलेपण आहे. त्यांच्या मते जर तुम्हाला असामान्य यश हवं असेल तर तुम्हाला असामान्य त्याग करावाच लागेल. सामान्य माणसासारखं जगून तुम्ही असामान्य परिणाम मिळवूच शकत नाही. आणि सेल्समध्ये काम करणाऱ्यांसाठी त्यांचा सल्ला तर याही पलीकडचा आहे. दिवसाला तीनशे कोल्ड कॉल्स करा. हे शारीरिकदृष्ट्या तरी शक्य आहे का? आणि याचा मानसिकतेवर काय परिणाम होत असेल? सतत नकार ऐकून माणूस नाउमेद होणार नाही का?
होईल, नक्कीच होईल. पण इथेच त्यांची ब्रूट फोर्स पद्धत समोर येते. आजकाल आपण स्मार्ट वर्क करा, हार्ड वर्क नको असं सतत ऐकतो, बरोबर? पेना ह्याच्या अगदी विरुद्ध आहेत.
अच्छा.
त्यांचं म्हणणं आहे की सुरुवातीला तुमच्याकडे अनुभव, कौशल्य किंवा ओळख नसते, तेव्हा केवळ आणि केवळ प्रचंड मेहनतच तुम्हाला इतरांपेक्षा पुढे नेऊ शकते. दिवसाला तीनशे कोल्ड कॉल्स म्हणजे कौशल्यापेक्षा संख्याबळावर विजय मिळवण्याचा प्रयत्न. तीनशेपैकी दोनशे नव्वद लोकांनी नकार दिला तरी दहा लोक हो म्हणतील, जे इतरांच्या दहा कॉल्सपेक्षा जास्त असेल.
म्हणजे ही पद्धत अहंकार मोडते आणि नकार पचवायला शिकवते.
हो, आणि सुरुवातीच्या काळात कौशल्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे फक्त टिकून राहणं आणि प्रचंड कृती करणं.
हम्म.
आणि यालाच ते मार्गदर्शनाची जोड देतात. ते म्हणतात, तुम्हाला जे बनायचं आहे तशा व्यक्तीला शोधा आणि तिचं शंभर टक्के अनुकरण करा. यशस्वी लोकांनी जे केलं तेच करा. स्वतःचं डोकं चालवू नका.
म्हणजे यशाचा मार्ग आधीच कोणीतरी तयार केलेला आहे, तुम्हाला फक्त त्यावर चालायचं आहे.
अगदी.
ठीक आहे, हे सगळे यशाबद्दल झालं. पण आता त्यांच्या विचारांच्या सर्वात वादग्रस्त भागाकडे येऊया. त्यांची स्नोफ्लेक टेस्ट ही संकल्पना काय आहे आणि ती इतकी स्फोटक का मानली जाते?
स्नोफ्लेक हा शब्द अशा व्यक्तीसाठी वापरला जातो जी भावनिकदृष्ट्या खूप नाजूक असते आणि सहज दुखावली जाते. पेना म्हणतात की आजचा समाज अशा स्नोफ्लेक्सने भरलेला आहे आणि हे तपासण्यासाठी ते एक उदाहरण देतात. ते विचारतात, समजा कुणी तुमच्या आईच्या, पत्नीच्या किंवा मुलीच्या तोंडावर थुंकलं तर तुम्ही काय कराल?
अरे देवा, ही कल्पनाच अस्वस्थ करणारी आहे. यावर सामान्य प्रतिक्रिया काय असेल?
आणि इथेच पेना टीका करतात. ते म्हणतात की आजकालची अपेक्षित प्रतिक्रिया अशी असेल, मी आधी परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करेन, कदाचित त्या व्यक्तीचा दिवस खराब गेला असेल, मी त्याला हिंसेने उत्तर देणार नाही.
पण
पेना यांच्या मते ही प्रतिक्रिया म्हणजे धैर्य आणि निर्णायक कृतीच्या अभावाचं लक्षण आहे. ही एक पळवाट आहे.
पण हिंसेला हिंसेने उत्तर देणं हे तर चुकीचं आहे. मग त्यांना नक्की म्हणायचं तरी काय आहे?
त्यांचा मुद्दा प्रत्यक्ष मारामारी करण्याबद्दल नाहीये, तो तुमच्या आतल्या वृत्तीबद्दल आहे.
त्यांच्या मते अशी समजून घेणारी प्रतिक्रिया हे दर्शवते की तुमच्या स्वतःच्या मूल्यांसाठी आणि आपल्या माणसांसाठी ठामपणे उभं राहण्याची हिंमत नाही. ते याला अनेक पिढ्यांपासून चालत आलेला सामाजिक ऱ्हास मानतात.
सामाजिक ऱ्हास?
हो. त्यांचं म्हणणं आहे की ज्यांना कधी मार खावा लागला नाही किंवा शाळेत भांडण करावं लागलं नाही, अशा लोकांमध्ये धाडस नसतं. जग अशा लोकांनी भरले जे स्वतःसाठी किंवा आपल्या लोकांसाठी उभं राहू शकत नाहीत.
म्हणजे त्यांच्या मते आजच्या समाजात पुरुषार्थ किंवा तो जो कणखरपणा असतो तो कमी झाला आहे? हा थोडा जुनाट विचार नाही का वाटत?
अनेकांना तो तसा वाटू शकतो, पण पेनांच्या दृष्टिकोनातून जग हे एक स्पर्धात्मक आणि काही वेळा क्रूर ठिकाण आहे. इथे टिकून राहण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी तुम्हाला आतून कणखर असावं लागतं. त्यांच्या मते अतिसंवेदनशीलतेमुळे आणि प्रत्येकाला खुश ठेवण्याच्या नादात आपण आपली लढण्याची वृत्तीच गमावून बसलो आहोत आणि हीच वृत्ती त्यांना व्यवसायात आणि आयुष्यात दोन्ही ठिकाणी महत्त्वाची वाटते.
तर आजच्या या चर्चेतून डॅन पेना यांच्या विचारसरणीचे काही प्रमुख स्तंभ समोर आले आहेत. पश्चातापाची भीती टाळण्यासाठी टोकाची महत्वाकांक्षा, तुमची संगत आणि तुमची प्रतिमा यावर पूर्ण नियंत्रण, प्रचंड कृतीतून आत्मविश्वास मिळवणे आणि कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या मूल्यांसाठी ठामपणे उभं राहण्याचा आक्रमक दृष्टिकोन.
या सगळ्याला एकत्र पाहिलं तर हे तत्वज्ञान पूर्णपणे वैयक्तिक जबाबदारीवर आधारित आहे. तुमच्या अपयशाला तुमचे पालक, समाज किंवा परिस्थिती जबाबदार नाही, तर तुम्ही स्वतः आहात. बाह्य जगाकडून मिळणाऱ्या मान्यतेपेक्षा स्वतःच्या आतल्या आवाजावर आणि नियंत्रणावर त्यांचा जास्त भर आहे.
हम्म.
ही एक अशी प्रणाली आहे जी अत्यंत कठोर शिस्त, आत्मटीका आणि प्रचंड त्यागाची मागणी करते. हे सोपं नाही आणि म्हणूनच हे सर्वांसाठी नाही.
पेना यांच्या पद्धती निश्चितच टोकाच्या आहेत, पण यातून एक प्रश्न नक्कीच निर्माण होतो. ज्या जगात आपल्याला सतत आराम, सामंजस्य आणि वर्क लाईफ बॅलन्स जपण्यास प्रोत्साहित केलं जातं, तिथे महत्वाकांक्षी ध्येय गाठण्यासाठी अशा प्रकारच्या उत्पादक अस्वस्थतेची किंवा कठोर आत्मपरीक्षणाची काही भूमिका आहे का? यशस्वी होण्यासाठी या दोन टोकांच्या विचारसरणीमध्ये काही सुवर्णमध्य असू शकतो की खरंच मोठं यश फक्त अशा टोकाच्या पद्धतीनेच मिळतं, याचा विचार करायला हवा.